नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आली एक मस्त अशी दिवाळीच्या फराळातली रेसिपी आणि जी होते कोल्हापूर साईडला जास्त करून. तर आपण बघतोय pudachivadi. तर कोल्हापूर साईडला ह्याला भाकरवडीसुद्धा म्हणतात, कोल्हापूर साईडची अशी भाकरवडी किंवा मग पुडाची वडी. तर दिवाळीमध्ये हमखास होणारा हा पदार्थ आहे त्या साईडला. तर तो आपल्याला करायचा आहे. मस्त असा खमंग होतो आणि सगळ्यांनाच आवडेल असा आहे. तर तर कोल्हापूर साईडची पुडाची वडी आपण आज करतोय. तर ह्यासाठी बघूया आपण साहित्य काय काय घेतलं आहे ते. तर ह्यासाठी साहित्य घेताना वरतीचं कवर एक आपल्याला करावं करावं लागतं आणि आतलं सारण एक असतं, त्यासाठी आपल्याला साहित्य घ्यायचं आहे. तर जे वरची वरचं जे कवर आहे त्यासाठी आपण घेतलेलं आहे मैदा. हा बघा, दोन वाटी मैदा घेतलेला आहे. मीडियम साईजची वाटी आहे, त्याच वाटीने एक वाटी घेतलेलं आहे. बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे आणि चांगलं बारीक बेसन पीठ असावं. त्याच्यामध्येच घालण्यासाठी आपल्याला लागणार आहे हिंग, तिखट, तुम्ही जे तिखट खात असाल ते घालायचं आहे, घरातलं जे असतं ते. हळद आहे, ओवा आहे, हे आपल्याला लागणार आहे वरच्या पारीसाठी किंवा कवरसाठी. त्यानंतर आपल्याला सारणासाठी काय काय लागणार आहे ते बघूया. त्याचं जे सारण असतं त्याच्यासाठी त्याच वाटीनं मी दोन वाट्या घेतलेलं आहे खोबरं, जे मी किसून घेतलेलं आहे. त्यानंतर सारणामध्ये जाणार आहे दोन चमचे पांढरे तीळ. गरम मसाला कुठलाही घरात असेल तो गरम मसाला, मी इथं किचन किंग मसाला घेतला आहे किंवा गोडा मसाला असेल घरात तर तो घ्यायचा आहे. तिखट आहे, तिखट कुठलं जे तुम्ही घरात खाता भाजीमध्ये टाकता ते तिखट आहे, पावडर नाही आहे. लसूण आहे जो मी ठेचून किंवा असं मी किसून घेतलेला आहे, तुम्ही ठेचूनसुद्धा घेऊ शकता. थोडंसं मीठ घेतलेलं आहे, अगदी थोडं पाव चमचा मीठ आहे. हे आपल्याला सारणामध्ये लागणार आहे. याशिवाय आपल्याला लागणार आहे थोडीशी कोथिंबीर. तर चला सुरुवात करूया. चला तर सगळ्यात पहिल्यांदा आपण करूया सारण. तर ह्या सारणामध्ये जे आपण हे पदार्थ काढून ठेवलेले आहेत ना इथं, ते सगळे जे साहित्य आपण जे काढून ठेवलेलं आहे इथं ते आपण सगळं घालायचं आहे. हे मस्त कोथिंबीर घालायची आपल्याला, कोथिंबीर बी भरपूर घालायची. चला मिक्स करून घेऊया हे सगळं, हाताने मिक्स करावं, छान मिक्स होईल ते. मग आपण ह्याच पद्धतीची भाकरवडीसुद्धा केलेली आहे, म्हणजे चितळ्यांची जशी मिळते तशी भाकरवडी तर ती केलेली आहे. परत लाटीवडी केलेली आहे, ज्या आमच्या सांगली साईडला सातारा साईडला होते ती लाटीवडीसुद्धा केलेली बघा. थोड्या फरकानं ना असं वाटतं त्या बहिणी बहिणी इतकं काय <laughs> तर असं ते आहे. म्हणजे लाटीवडीमध्ये बघा इथं तीळ घातले जात नाहीत, काळे कारळे घातले जातात आणि मैदा घातला जात नाही, गव्हाचं पीठ वापरलं जातं, म्हणजे थोडासा फरक आहे.
प्रोसेस तेवढी तीच वाटते, नाही तर पुसून घ्यायची. चला तर आपल्याला पुडाच्या वडीची आता वरची पारी किंवा वरचं कवर असतं ना ते करून घ्यायचं आहे. तर हे पीठ आहे ते एकत्र करूयात पहिल्यांदा. आपल्याला ह्याच्यामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे. तर बघा आपण ज्यामध्ये वड्या तळणार आहे तीच कढई घेतलेली मी, त्याच्यामध्ये आपण चार चमचे, हे छोटे चार चमचे आहेत ते तेल घालायचे, कारण ह्या पिठाला आपण मोहन तयार करतो. हे गरम करून घेऊया आपण, चांगलं मिक्स करून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचे. हे जे आपण घेतलेला तिखट घेतलेलं आहे, लाल तिखट नाही आहे, रोजचं खातो ना ते कांदा लसूण मसाला मी घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, ओवा घेतलेला आहे एक अर्धा चमचा घेतलेला आहे आणि हिंग पाव चमचा. सारणसुद्धा छान झालं पाहिजे आणि वरची पारीसुद्धा छान लागली पाहिजे. तेल गरम झालेलं आहे, आपण आता पिठामध्ये घालूया हे मोहन. ज्या मग कढईमध्ये आपण तळून घेणार आहोत ना वड्या त्यामध्येच करायचं, म्हणजे भांडी भरत नाही जास्त. आता पहिल्यांदा हे चमच्याने मिक्स करून घेऊया, नाहीतर हे गरम आहे मोहन ना, तेल गरम आहे, हे चांगलं पिठाला चोळून घ्यायचं आहे. आपण जे तेल घातलं आहे ते आपण हातानेच असं पिठाला चोळून घ्यायचं आहे, जे तेलाचं मोहन घातलेलं आहे ते. इथं आपण थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि पिठाचा घट्टसर असं मळून घ्यायचं आहे आपल्याला पीठ. तर बघा पीठ आपण मळून घेतो आहे. तर बघा पीठ आपण मळून घेतलेलं आहे आणि असं आपण घट्टसर असं जरा मळ मळून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं चपातीचं जे पीठ असतं त्यापेक्षा हे जरा घट्टसर आहे बघा. चला तर आपण वड्या आता लाटायला घेऊया. हे बघा आपण चपातीचा गोळा घेतो, म्हणजे चपातीपेक्षा थोडी मोठी चपाती लाटायची आपल्याला. हे बघा त्यासाठी आपण मोठा असा पेढा घेतलेला आहे किंवा हा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि खूप जाडसर असा नाही, जशी चपाती लाटतो तसंच आपण लाटून घ्यायचं आहे. जाड लाटलं तर मऊ पडतील, खुसखुशीत आपल्या वड्या होणार नाही. चला तरी लाटून घेऊया.
आपण लाटी वड्याची सुद्धा रेसिपी टाकलेली आहे आपल्या चॅनलवरती, ती पण नक्की बघा. आणि भाकरवड्यासुद्धा टाकलेल्या आहेत, अगदी चितळ्यांच्या मिळतात तशा भाकरवड्या आपण केलेल्या. तर बघा आपण ही मोठी अशी चपाती लाटून घेतलेली. आता ह्या चपातीला तुम्ही तेल लावायचं. तर ह्या चपातीला तुम्ही तेल लावू शकता इथं, कारण सारण आपल्याला लावायचं वरतून. सारण पडायला नाही पाहिजे, तेलामध्ये सुटलं नाही पाहिजे, कमीत कमी क सुटावं किंवा सुटू नये. तर ह्यासाठी आपल्याला इथं तेल लावायचं. किंवा मग मी काय करते, हे बघा ही चिंचाची चटणी आहे, चिंच गुळाची चटणी, त्याचं इतकी टेस्ट छान येते ना, तुम्ही एकदा अशी करून बघा. बेसिक असं नाही लावलं जात चिंचेची चटणी, हे भाकरवडीमध्ये केलं जातं. तुला आवडत असेल तर लावा. आणि ह्याची टेस्ट इतकी छान लागते ना, आंबट गोड आणि वडी आहे तिखट, मस्त कॉम्बिनेशन होतं ह्याचं. तुम्हाला आवडत नसेल नाही लावलं तरी चालणार. आणि सारण आहे ते घेताना चांगलं असं हे करून घ्यायचं आहे, कारण खाली आहे ना तीळ वगैरे सगळा मसाला बसतो आणि वरती खोबरं राहतं, तर खा सगळं अगदी मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. हे पसरून घ्यायचं. चिंचेची गुळाची चटणी किंवा मग तेल लावलं ना काय होतं, सारण चांगलं च चिकटून बसतं त्याला, मग सारण आपलं का नाही तेलामध्ये जास्त सुटत नाही. असं पसरून घ्यायचा. तर सारण किती तुम्हाला आवडते तसं जास्ती कमी घालू शकता तुम्ही. लाटीवडेमध्ये हेच असं सारण असतंय, फक्त त्याच्यामध्ये खसखस परत काळे तीळ वगैरे असतात. काळे तीळ नव्हे, काळे कारळे काळे कारळे असतात. मस्त अशी त्याची असं थोडंसं भरडा केला जातो, मस्त लागतं ते पण. चला तर आता आपण काय करूया, तर बघा आता आपण काय करूया, हे फोल्ड करून घेऊया. असं दाबून घ्यायचं आहे प्रत्येक वेळी, आणि हे सारण पण चांगलं दाबायचं इथं, चिकटून बसलं पाहिजे. वडी अशी चपटी करायची ही.
हे बघा, असं चांगलं तोंड त्याचं बंद करून घ्यायचं आणि वडीला चपटा आकार द्यायचा आहे आपल्याला. चला तर आता ही वडी कापून घेऊया. कापण्यासारखा आकार द्यायचा याला आपल्याला. लाटी वडीसुद्धा आपण अशीच करतो, हाच आकार असतो त्याला. आणि याचं तोंड आहे ते असं थोडंसं असं दाबून घ्यायचं, म्हणजे तेला सुटत नाही हा मसाला. मी बटर पेपरवरती हे काढलेलं आहे, प्लेटमध्ये तुम्ही काढू शकता. थोडंसं पीठ टाकायचं प्लेटमध्ये, मैदा वगैरे, आणि त्याच्यावरती हे वड्या काढायच्या, नाही तर त्या चिकटून बसतील, कारण ह्याच्यामध्ये बेसन पीठ आहे ना, ते चिकटून बसतं. काढून चला तर आता आपण आणखी ह्याच प्रकारे प्रकारे आपण ह्या वड्या करून घ्यायच्यात. आणखी एक चपाती लाटली मी. आता आपण तेल लावूया. इथं काय करायचं, तेल लावून तुम्ही इथं तिखटसुद्धा लावू शकता वरतून. थोडंसं तिखट लावलं की मस्त मसालेदार असा वरचं आवरण होतं. तसं आपण घातलेलंच आहे आवरणामध्ये, तिखट मीठ वगैरे सगळंच घातलेलं आहे, पण आणखी चटपटीत होतं. तसंही तुम्ही करू शकता. सारण थोडंसं असं प्रेस करून घेऊया आणि ह्याला पुन्हा.
तर बघा आपल्या सगळ्या वड्या करून तयार आहेत, भरपूर झालेले आहेत. चला चला तर वड्या सोडून घेऊया आपण. थोडंसं सारण निघतंच त्याचं, त्यामुळे जास्त घाबरायचे काही कारण नाही. चला आता थोडं खालच्या बाजून चांगल्या लालसर झाल्या, थोड्या कलर चेंज झाला म्हणजे थोडासा की आपण हे पलटी करून घेऊ. गॅस कुठेही मोठा करायचा नाही आपल्याला. वरती किंवा स्लो टू मीडियम गॅसवरती छान अशा तळून घ्यायच्या, कुठेही गडबड करायची नाही. पदार्थ जर खुसखुशीत पाहिजे तर थोडंसं पेशन्सने त्याला तळावं लागतं. तर पटपट मोठा गॅस केला आहे, पटपट तळलं तर ते खुसखुशीत होत नाही. चला गॅस थोडा तर मी बारीक करणार आहे आणि ह्या वड्या आहेत त्या काढून घेऊया आता. बघा मस्त तळले गेलेले, काढून घेऊया. मस्त कलर आलेला आहे, छान असा गोल्डन. आणि ह्या वड्या ना गरम झाकून ठेवायच्या नाहीत कधीच, छान थंड होऊ द्यायच्या मस्त, अगदी झाकून वगैरे ठेवायचे नाहीत. गॅस बारीक केलेले आहेत आता मी. तर बघा ह्या वड्या किती छान तळल्या गेलेल्या आहेत. पहिली बॅच आपण तळलेली फक्त, मस्त खुसखुशीत झालेले आहेत, गरम आहेत खूप. बघा किती छान दिसतात आणि खायला पण तेवढ्या टेस्टी अशा वड्या. चला तळूया ह्या पण वड्या. चला ह्या पण वड्या काढून घेऊया, मस्त तळल्या गेलेले आहेत बघा.
अजून थोडेसे जे तुकडे निघाले होते ना ते पण आपण तळून घ्यायचे, कारण आपण त्याच्यामध्ये सुद्धा तिखट मीठ वगैरे घातलेलं आहे ना, ते सुद्धा टेस्टी लागतं. भरपूर झालेले आहेत. तर बघा मस्त अशा कोल्हापुरी स्टाईल भाकरवडी किंवा पुडाची वडी तयार आहे. ही बघा किती सुंदर झालेले आहेत, मस्त अगदी किती छान झालेले आहेत, खूप सुंदर झालेले आहेत. जास्त कष्ट पण पडत नाहीत, काही नाही. तुम्ही आदल्या दिवशी जरी सारण बनवून ठेवलं तरी ते राहतं चांगलं आणि नंतर तुम्ही जरी तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस जरी वड्या केल्या तरी चालणार आहे. सारणाची तयारी करून ठेवायची फक्त, म्हणजे जरा सोपं पडतं. बघा सुंदर झालेले आहेत अगदी मस्त, अगदी पुडाची वडी किंवा भाकरवडी तयार आहे. तर नक्की करा ह्या दिवाळीमध्ये तुमच्या फराळात ही ह्या फराळाची सुद्धा भर घाला, म्हणजे तुमचा दिवाळीचा फराळ एकदम टेस्टी होणार आहे, मस्त होणार आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली असेल तर पटपट लाईक करून टाका. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा आणि आपल्या ह्या रेसिपी ज्या आहेत त्या तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर नक्की करा. भेटूया असेच एक आणखी एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा. किती सुंदर झालेत बघा, मस्त अशा पुडाच्या वड्या किंवा भाकरवड्या नक्की ट्राय करा.